सोमवार दिनांक दहा जुलै रोजी शिंदे फडणवीस सरकारमध्ये नव्याने समावेश झालेले मंत्री छगनराव भुजबळ यांच्या दौऱ्यात त्यांनी सिन्नरला धावती भेट दिली असता सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे त्यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले. यावेळी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, समता परिषद, शिवसेना शिंदे गट व सिन्नर तालुका भाजपाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. राजकारणात कुणीच कुणाचे कायमचे मित्र नसतात व शत्रूही नसतात, ही बाब संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतो. एकेकाळी एकमेकांवर टीका टिप्पणी करणारे आज एकत्रितपणे ढोलताशांच्या गजरात नव्याने मंत्रिमंडळात समाविष्ट झालेल्या नेत्यांच्या स्वागतासाठी एकत्र आलेले चित्र सिन्नरकरांनी अनुभवले. मंत्रिमंडळात नव्याने मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी त्यांच्या नियोजित पुणे दौऱ्यात सिन्नरच्या सर्व कार्यकर्त्यांना धावती भेट दिली. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप यांनी आपल्या समता सैनिकांसोबत स्वागताचे मोठमोठे बॅनर लावून जेसीबीतून फुलांचा वर्षाव करण्याचे आयोजले. सोबत ढोलताशांचा गजर देखील करण्यात आला. मंत्री छगन भुजबळ यांचे सिन्नर शहरात आगमन होताच सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व समता परिषदेचे असंख्य कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे स्वागत केले. महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, समता परिषद, भाजपा, शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हार पुष्पगुच्छ देऊन मंत्री छगनराव भुजबळ यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय भुजबळ साहेब हे सिन्नर येथे आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. खऱ्या अर्थाने आज आमच्या सिन्नरमध्ये आज आम्ही दिवाळी साजरी करतोय. आमच्या आपले भुजबळ साहेब हे अतिशय संघर्षशील असे नेते असल्या नेते आहेत आणि सिन्नरचे तालुक्याचे जे प्रलंबित आणि जे मागच्या काळात राहिलेले सर्व प्रश्न या निश्चितच मार्गी लागतील आणि याचा फायदा सिन्नर तालुक्याला नक्की होईल. आणि पुन्हा एकदा भुजबळ साहेबांचं कॅबिनेट मंत्री पदी निवड झाल्याबद्दल आमच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
मध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे सर्व पक्षीय मिळून भाजप तालुका अध्यक्ष, सर्व महिला वर्ग, परत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्यानंतर समता सैनिक यांनी जल्लोषात स्वागत केले. त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय राष्ट्रवादी.
गेल्या आठवड्यात आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, त्याचप्रमाणे सुनीलजी तटकरे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते व सर्व आमदार यांनी शिवसेना शिंदे गट व बीजेपी सरकारचा पाठिंबा देऊन सरकारमध्ये सामील होण्याचा जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार आदरणीय भुजबळ साहेब यांनाही आपल्या जिल्ह्याच्या वतीने मंत्रिपद मिळालेलं आहे. मी सर्वप्रथम भुजबळ साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मार्गदर्शक, एक ज्येष्ठ नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि भुजबळ साहेबांच्या मंत्रिपदाचा मोठा दांडगा अनुभव असल्यामुळे निश्चितच भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा राहिलेला विकास लवकरात लवकर मार्गी लागेल. आपल्या सर्वांचे जे प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी भुजबळ साहेब निश्चितच आपल्या पदाचा जास्तीत जास्त वापर करून आपल्या पदरात जास्तीत जास्त निधी कसा देतील यासाठी प्रयत्न करतील. भुजबळ साहेबांचा दांडगा अनुभव बघता खरं तर जिल्ह्याचा पालकमंत्रीपद हे भुजबळ साहेबांना मिळावं. भुजबळ साहेबांना जर पालकमंत्रीपद मिळालं तर निश्चितच त्या मंत्रिपदाचा आपल्या सर्वांना फायदा होईल. भुजबळ साहेबांना निश्चितच पालकमंत्रीपद मिळावं अशी मी आपल्या सिन्नर आणि शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच पद्धतीने समता परिषदेच्या वतीने मागणी करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आज भुजबळ साहेब प्रथमतः सिन्नरमध्ये आले, पाच मिनिटं थांबले, सर्व पक्षाच्या वतीने त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. या स्वागतासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, समता परिषद, भारतीय जनता पक्ष व शिवसेना शिंदे गट या सर्व पक्षांचे पदाधिकारी अतिशय आनंदाने इथं हजर होते व सर्वांच्या वतीने भुजबळ साहेबांचं स्वागत केलं. त्याबद्दल मी इतर सर्व पक्षांचे पण आभार मानतो व थांबतो.
सिन्नर तालुक्यामध्ये आज सिन्नर तालुक्यामध्ये आपले नवीनच भुजबळ साहेब मंत्री म्हणून मंत्री म्हणून झाल्यानंतर सिन्नर तालुक्यामध्ये आपल्या भुजबळ साहेबांचं प्रथमच आगमन झालं आणि त्यांचं आगमन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, बीजेपी सर्वच कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या उत्साहाने केले. त्यांच्यावर जेसीबीने फुलांचा वर्षाव केला आणि आज जर आपल्याला म्हणजे विकासाच्या मार्गाने किंवा विकासाच्या दृष्टीने बघायचं असेल तर येवला तालुक्या येवला तालुका जर बघितला आपण तर त्यांनी खूप असा विकास केलेला आहे आणि तसाच विकास आमच्या सिन्नर तालुक्यात हो हीच इच्छा बाळगते आणि साहेबांना पुढच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
भाजपाचे देवेंद्र फडणवीस व शिवसेनेच्या शिंदे गटाच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीचे मातब्बर नेत्यांनी पाठिंबा देत नव्या सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतल्याने सिन्नरमध्येही सर्वपक्षीय कार्यकर्ते एकत्र आल्याचे दिसून आले. नेहमी सरकारची बाजू प्रभावितपणे मांडताना दिसणारे भाजपाचे कार्यकर्ते देखील प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मंत्री छगन भुजबळ यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले दिसून आले.
सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनीही संवाद मेळाव्यातून अजित पवार यांना पाठिंबा जाहीर केल्याने गेल्या काळात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादी आणि भाजपाचे कार्यकर्ते यावेळी एकत्रितपणे स्वागताला सज्ज झाल्याचे दिसून आले. यावेळी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, विशाल क्षत्रिय, हितेश वर्मा, मुकुंद खर्जे, दर्शन भालेराव, किरण सांगळे, संदीप उगले, सुनील माळी, सविता कोटुरकर, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, रुपाली काळे, प्रियंका द्विवेदी, प्रियंका लहामगे आदींसह राष्ट्रवादीचे राजेंद्र चव्हाणके, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, शीतल कानडी, सुनीता माळी, हर्षद देशमुख, राहुल बलक, डॉक्टर विष्णू अत्रे, सुभाष कुंभार यांसह समता परिषदेचे शहराध्यक्ष विशाल चव्हाण, कार्याध्यक्ष संदीप भालेराव, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र भगत, महिला अध्यक्ष मेघा दराडे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी, उपाध्यक्ष भागीरथ माळी, सचिन गडाख, विलास दराडे, गणेश देशमुख, सुनील जाधव, आशिष फुलसुंदर, भाटवाडीचे सरपंच मनोज महात्मे आदींसह भुजबळ समर्थक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.
सिन्नरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर प्रथमच छगनरावजी भुजबळ साहेब हे या ठिकाणी सिन्नरकडे आले. सिन्नरमध्ये या ठिकाणी या तिन्ही पक्षांच्या वतीनं प्रचंड स्वागत या ठिकाणी त्यांचं मोठ्या उत्साहाने करण्यात आलं. सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, भुजबळ साहेबांचे, समता परिषदेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्याचप्रमाणे शिंदे गटाचे हे उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत इथं करण्यात आलं. खरं तर भुजबळ साहेब हे या ठिकाणी एक संघर्षशील असा नेता आहे. मी या ठिकाणी काल पवार साहेबांनी टीका केली होती का भुजबळांना मी मोठं केलं, मी तर असं म्हणेल का भुजबळांच्या ओबीसी गटामुळे पवार साहेबांना बळ मिळालं आणि म्हणूनच त्यांचं या ठिकाणी पन्नासच्या
आमदार भुजबळ साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
पन्नासच्या पुढे जो आकडा गेला तो केवळ भुजबळ साहेबांमुळेच गेला. भुजबळ साहेबांमुळेच राष्ट्रवादीला खऱ्या अर्थाने बळ मिळालं. असं या भुजबळ साहेब या ठिकाणी आता खऱ्या अर्थाने काम करण्यासाठी, खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने सिन्नर तालुक्याचा नव्हे नाशिक जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी याच्यामध्ये सामील झालेले आहेत. मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि हा काय बसणारा नेता नाही, थांबणारा नेता नाही, घरात राहणारा नेता नाही, हा संघर्षशील नेता आहे, हा गोरगरिबांकरता झटणारा नेता आहे आणि शंभर टक्के पालकमंत्री या ठिकाणी त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि शंभर टक्के या ठिकाणी ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होऊन सिन्नर तालुक्याचे जे परम प्रलंबित प्रश्न आहे हे मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. या नेत्यास आमच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने, सिन्नर शहराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
सिन्नर येथे प्रथमच महायुतीचे मंत्री झालेले माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचं आज पुण्याकडे जात असताना सिन्नर नगरीमध्ये त्यांचं प्रस्थान झालं. त्यावेळेस या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, शिवसेना शिंदे गट या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सिन्नरच्या रेस्ट हाऊस समोर त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. जे सी पी मधून त्या ठिकाणी त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. अनेक भाजपचे तालुका अध्यक्ष, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष या सर्वांनी त्यांचं हार पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांचं या ठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांचं मोठा आनंदामध्ये आज स्वागत करण्यात आलं आणि त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी सर्वांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय घोषाच्या नारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाले. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे आज पुण्याला जात असताना सिन्नर येथे साधारणपणे पाच मिनिटं त्यांनी विसावा घेतला. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची त्यांनी भेट घेतली. एक मोठा नेता आम्हाला लाभलेला आहे. ज्या भुजबळ साहेबांनी सबंध नाशिक जिल्ह्याचा प्रचंड विकास केला, तेच भुजबळ साहेब पुन्हा एकदा मंत्री म्हणून या नाशिक जिल्ह्याला लाभले, याचा आम्हाला मनस्वी खूप आनंद आहे. इथून मागे सत्तेच्या काळामध्ये ज्यांनी जशा प्रकारचा विकास केला तशाच प्रकारचा विकास आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या आमच्या नेत्यांबरोबर पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यात ते करतील. त्या विकासाचा त्या विकासाची एक छोटीशी धारा या सिन्नर तालुक्याच्या दिशेने सुद्धा वळेल आणि सिन्नर तालुक्यामध्ये सुद्धा करोडो रुपयांचा निधी विकासासाठी येईल अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी बाळगतो. भारतीय जनता पार्टीने जरी मागचे अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला आणि अजितदादांना, भुजबळ साहेबांना विरोध केलेला असला तरी आता हा आमचा विरोध मावळलेला आहे. आता आम्ही विचाराने एक आहोत. अजितदादा भुजबळ साहेब यांनी जाहीर व्यासपीठावर सांगितले की देशाला मोदीजी सारख्या नेत्याची आवश्यकता आहे आणि मग देशाला जर मोदीजी सारख्यांची आवश्यकता आहे तर राज्याला सुद्धा यांच्यासारख्या बलाढ्य नेत्यांची आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने आम्ही भुजबळ साहेबांचा सत्कार केला, त्यांचं स्वागत केलं, पुण्याला त्यांचं प्रस्थान झालं. पण इथून पुढच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आम्ही सातत्यानं बोलू आणि त्यांच्यामार्फत सिन्नर तालुक्याचे वेगवेगळे विकासाचे प्रश्न जे आहे ते आम्ही मार्गी लावू, एवढी आम्हाला खात्री आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.